शब्द मन आणि प्रेम. अह Shubh Kriya part आहे 232. पार्ट 231मध्ये बघितलं होतं आपण, Kriya मस्त Shubhला ऑफिसवरून आल्यानंतर वेळ का नाही दिला मला आज म्हणून भांडण करत असते, तर Shubh नेमकं कारण देऊन शांत करतो. आणि मग Kriyaची फॅमिली बाहेर डिनरला जायचं बोलते, तर आता Kriya काय बोलेल त्यांना ते बघू. ओके, सो मग Kriya बोलते, सध्या तरी मला भरपूर आळस आलेला आहे ग मम्मा, सो नको जाऊया आज आपण. आणि आज बघ मी घरीच आहे तर किती आळस आला आहे ना मला. तर Kriyaची मम्मा बोलतात, काही आळस आलेलं दिसत नाही आहे मला, नक्कीच त्या मुलाची परवानगी घ्यायचं असेल म्हणून आज नकार देत आहेस, सर्व माहिती आहे मला. सो तू राहा घरी परवानगी घेत, आम्ही येतो जाऊन, आणि तुला काय हवं ते सांग, म्हणजे तसं घेऊन येतो आम्ही. Kriya बोलते, फॅमिलीसोबत कुठेही जायला यायला Shubh मला कधीच नकार देत नसतो, सो प्लीज मम्मा असं गैरसमज करून घेऊ नको ग. आणि ठीक आहे, तुम्हाला जायचं असेल तर या जाऊन, आणि मला काय हवं ते मेसेज करते मी नंतर. ओके. सो मग Kriyaच्या घरचे सगळे चालले जातात बाहेर जेवायला आणि Kriyaला जे हवं ते तसं मेसेज करून सांगते. आणि मग Kriya घरी एकटी असते तर Shubhला करते कॉल आणि सांगते की बाहेर गेले आहेत सगळे जेवायला, मी नाही गेली आहे because मला आळस आला आहे ना खूप, सो म्हणून. Shubh बोलतो, बरं ठीक आहे, आणि तू आज घरूनच काम केली तर असं का बरं आळस आला ग मग तुला? रेस्ट तर फुल मिळाला असेल, मग तरी आळस? एक लक्षात ठेव, इथे राहायला आल्यानंतर भरपूर कामं असतील, सो असं आळस करून चालणार नाही आहे बेटा. Kriya बोलते, रेग्युलर कामात असेल मी तर नाही येत मला आळस, मग आज नव्हती तर आलं असेल, आणि दुपारी झोपली पण होती मी एक तास, सो म्हणून जास्त येत असेल. अँड हो, तिथे आल्यानंतर करणारच मी काम, पण कधीतरी तुला सुद्धा समजून घ्यावं लागेल अँड हेल्प करावे लागेल. Shubh बोलतो, हो तेवढं तर करणारच ग मी. बाय the way Kriya, तू मोठू झाली थोडी, तर मला सहन होईल का तुझं वेट असं माझ्यावर घेऊन काही करायला? Kriya बोलते, Shubh काय हे असं कोणी विचारतात का तुला? ना यासाठी मी खूप नकार देणार आहे बघ तू, because कितीही झालं तरी मी आता बॉस आहे, सो मला खूप जबाबदारीने वागावं लागेल आणि सर्व तिथलं काम बघावं लागेल. या सर्वामुळे भरपूर त्रास होतो आणि मग तसं स्ट्रॉंगली लक्ष देऊन मी नीट काम करू शकणार नाही. सो तू या बाबतीत खूप समजून घ्यायचं आहे मला, कळलं का? Shubh बोलतो, नाही ना बेबी, प्रत्येक वेळेस नकार ऐकून शांत बसणार नाही आहे मी, आणि मला तुझा वीक पॉईंट माहिती आहे, सो त्याचा फायदा घेत बघ कसं करतो तुला, मग तुलाच राहणार नाही. Kriya बोलते, अच्छा म्हणजे असं गैरफायदा घेणार का तू माझ्या वीकनेसचा? हे तर चुकीचं आहे यार Shubh, वाटलं नव्हतं मला तू असं कधी काही करशील म्हणून.
Shubh बोलतो, ओ प्लीज हा क्रियो, तू आता मला इमोशनल ब्लॅकमेल करणं बंद कर आणि शांत हो. आणि बाय the way, घरचे सगळे केव्हा येतील? भरपूर वेळ झाला आहे तुला असं एकटं ठेवून गेले आहे, सो लवकर यायला सांग. काही काळजी आहे की नाही त्यांना माझ्या क्यूट वाईफीची? Kriya बोलते, मी काही इमोशनल ब्लॅकमेल वगैरे करत नाही आहे, सो प्लीज. आणि हो, येतीलच आता सगळे, आणि माझी काळजी घ्यायला तू आहेस ना, मग पुन्हा कोणाची काय गरज? आणि लॉक करून आहे सर्व आतून, सो नो टेन्शन. हां करेक्ट. सो मग दोघे मस्त असंच बोलत असतात आणि मग काही वेळाने क्रियाच्या घरचे येतात. तर Kriya तसं सांगून कॉल कट करते आणि जाऊन डोअर ओपन करते आणि Shubh पण आपलं काम करत बसतो. आणि मग Kriya जेवण वगैरे करते आणि बसते सर्वांसोबत. आणि मग काही वेळा रूममध्ये जाऊन Shubhला मेसेज करते, नाईट ॲट 12:05 AM. Shubh मस्त झोपी गेलेला असतो तर Kriya call करते, तर सेकंड टाईममध्ये कॉल रिसीव्ह करतो आणि मग तसंच झोपेत हम्म हम्म करतो. तर Kriya बोलते की झोपला तू इतके लगेच? Shubh तसंच हम्म करतो. तर Kriya मस्त रोमॅन्टिक बोलायला लागते की यार Shubh, माझा इतका मूड होत आहे ना की काय सांगू, प्लीज उठ ना, करायचं आहे मला तुला सगळीकडे किस अँड ऑल that. हे ऐकून Shubh आईज ओपन करून बोलतो की काय चाललंय तुझं, प्लीज शांत बस, झोपू दे ना मला. तर Kriya बोलते की Shubh, हा baby come on please, I can't control. Shubhला जाग येते आणि मग फील पण होतो, तर तसंच किस करायला लागतं. तर क्रियाला कळताच हसायला लागते आणि बोलते की I knew it, ह्यासाठी मी तुझी झोप बरोबर घालवू शकते आणि तेच झालं, मला तुला उठवायचं होतं म्हणून मी जस्ट ॲक्टिंग करत होती, बाकी काय नाही. सो नॉर्मल बोल आता थोडा वेळ, मग सोबतच झोपू. Shubhला खूप राग येतो तर तसंच रोमॅन्स करायला लागतो. मग Kriya शांतपणे ऐकतच असते, तर क्रियाला पण फील होतं मस्त. मग दोघेही अर्धा तास बोलून झाल्यानंतर बोलतात की इन रिअल असं झालं तर लग्नाआधी सरप्राईज मिळेल आपल्या दोघांना. अय्यो. <laughs> Shubh बोलतो, असं काहीतरी व्हायला तू किंवा मी दोघेही मूर्ख नाही आहे, सो प्लीज असं काहीतरी आपल्याकडून होणं शक्यच नाही. आणि या आधी पण आपण राहिलो आहे सोबत, मग तेव्हा पण असं रॉंग नव्हतं झालं काहीच, तर आता पण नाहीच होणार बघ. Kriya बोलते ठीक आहे, शांत हो आता, आणि तू मला कॉल मेसेज काही न करता कसं काय झोपला? तुला थोडी पण माझी काही काळजी नाही ना? लाईक की माझी Kriya येईल झोपायला तर सोबत घेऊन झोपू असं, मस्त आपलं आपलं लगेच झोपी गेला हो ना. Shubh बोलतो, ऑफिसमध्ये इतकं कंटिन्यू काम करून झाल्यानंतर जी मग त्यानंतर जेवण वगैरे होताच खूप डेंजर झोपायला लागते ग. Kriya बोलते, मी तिथे यायला जस्ट 2 डेज बाकी आहेत, मग बघते तुला कसं काय झोपतो तर. ऑफिस जिम तुझं काम एवढंच नाही आहे तुझ्या लाईफमध्ये जे तू असं वागत आहे. मला माझी व्हॅल्यू जर नाही दिसलं ना तुझ्या वागण्यात तर इतकी घाण चिडून बसणार ना की मग तू कितीही म्हणवत राहा, माझं मन ऐकूनच नाही घेणार, कळलं का? Shubh बोलतो, हो मा सोना, सर्व कळलं, चल ना आता छान झोपू ना प्लीज बेबी, खूप झोप आले ग मला.
Kriya बोलते नाही मला अजून 15 मिनटं बोलू दे मग झोप, आणि असा पण आज दिवसभर जास्त काही बोलणं पण नाही झालं आहे. Shubh चिडायचं बघतो क्रियावर, पण मग लगेच दुसरा विचार येतो मनात की चिडून मूड ऑफ होतील दोघांचे अँड तिला झोप नाही लागणार. आधीच माझी क्रियू एका छोटी बेबीसारखी आहे जी माझ्यावर पूर्णपणे डिपेंड आहे. लाईक काही झालं माझ्या एका शब्दाने ती हसू पण शकते अँड तसंच रडू पण शकते. तर Shubh अगदी काहीही न बोलता शांतच असतो, अगदी क्यूट क्यूट बाबूसारखं. <laughs> तर Kriya स्वतःच बोलते की सॉरी बाबू, जस्ट मस्ती करत होते, चल झोपू मस्त असंच हग करून. तर किस करते Kriya. तर Shubhच्या मनात विचार होतो की बघ बोललो होतो ना, पूर्ण ही एक छोटी बेबी पॅकेज आहे. अँड तेच झालं. मग क्रियाला बोलतो हो बेबी झोप, शुभरात्री, टेक केअर. सो मग दोघेही मस्त झोपी जातात आणि मग सकाळी Shubh लवकर उठतो आणि क्रियाला मेसेज करून आपलं आवरून घेत असतो. आणि मग काही वेळाने Kriya उठून मेसेज बघताच कॉल करते. तर Shubh तसं रिसीव्ह करून बोलतो, Kriya बोलते आज कसं काय तू इतकं लवकर उठला, खूप दिवसांनी मला फर्स्ट मेसेज आला तुझं मॉर्निंगला, खूप मस्त असं फ्रेश फ्रेश वाटत आहे यार Shubh, thank you so much. Shubh बोलतो हो ग, रात्री लवकर झोपलो आपण तर सकाळी लवकर जाग आली आणि झोप पण छान पूर्ण झालेली आहे, तर मला पण फ्रेश वाटत आहे मस्त असं. आहा. <laughs> Kriya बोलते सो मग चला तुम्ही रेडी व्हा फॉर ऑफिस, मी पण माझं आवरून घेते आणि छान माझं काम घेऊन बसते. काम मीन्स पॅकिंगचं काय राहिलं का ते बघते आणि बाकी सर्व. आणि बाय the way तिथे आल्यानंतर वन डे फॅमिली राहील सोबत, मग ते जातील तसं नेक्स्ट डे आपण शॉपिंगला जाऊ. Shubh ह्यावर ठीक आहे बोलतो आणि मग कॉल कट करून दोघेही लागतात आपापल्या कामात. सो मग आफ्टरनूनला क्रियाला भेटायला सगळे रिलेटिव्ज येत असतात. तर या दरम्यान क्रियाला मेसेज करू शकत नाही Shubhला, because सगळे अवतीभोवती असतात. Shubh असंच वेट करत असतो की नक्की ही इतकी कुठे बिझी असेल जे मला कॉल मेसेज काही करत नाही आहे. तर तसंच विचार करत मेसेज करतो तर क्रियाला कळतं नोटिफिकेशन थ्रू, पण मेसेज बघून रिप्लाय करता येत नसतं. तर वॉशरूमला जायचं ठरवते, पण फोन घेऊन जाणार तर डाऊट येईल म्हणून परत तसं शांत बसलेले असते. मेसेज करून 2-4 मिनिट होतात तर लगेच Shubh कॉल करतो आणि तेव्हा क्रियाची आत्या असतात बाजूलाच, तर ते फोनकडे बघायला लागतात. तर Kriya पटकन पॉवर की प्रेस करून सायलेंट करते. तर त्या विचारायला लागतात की अगं रिसीव्ह कर ना फोन, कोणाचा आहे? तर Kriya बोलते की कंपनीचा आहे का, जाऊ दे ना सोड. असं बोलून लगेच टॉपिक चेंज करून दुसरं काहीतरी बोलायला लागते आणि मग Shubh पण कामात लागतो. आणि मग 15-20 मिनिटांनी Kriya उठून रूममध्ये जाते आणि मेसेज करते आणि सांगते की सगळे मला भेटायला आले आहेत, तर मेसेज कॉल करायला वेळच नाही मिळाला.
So sorry baby. आणि आता पण आत्या होती बाजूला, तर लगेच विचारले की कोणाचा कॉल आहे गं, तर मग मी खोटं बोलली. अच्छा <laughs> ओके. Shubh यावर ठीक आहे बोलतो आणि सांगतो की जाऊन बस सर्वांसोबत, मग उद्या इकडे यायला निघणार तू तर कोणाशी बोलता पण येणार नाही. तर Kriya लगेच हो बोलते आणि जाते हॉलमध्ये आणि Shubh पण आपल्या कामातच असतो. आणि मग इव्हनिंग होत आलेली असते, लाईक 6 to 7 PM होतात. तर तेव्हा क्रियाच्या घरचे सगळे डिसाईड करतात की सर्वांचं जेवण ठेवायचं, म्हणजे तसं जास्तीत जास्त वेळ स्पेंड करता येईल. आणि Kriya हे सर्व ऐकताच अगदी सॅड फेस घेऊन रूममध्ये जाते आणि Shubhला मेसेज करून सांगते की आज मला बोलताच येणार नाही आहे, because mamma पप्पांनी असा असा प्लॅन केला आहे. Shubh बोलतो तू एका कामाला हात लावायचा नाही, स्वतःची पॅकिंग बघ आणि तयारी कर पूर्ण, लाईक उद्या फक्त निघायचं असेल इतकी परफेक्ट रेडी राहतो म्हणजे झालं. आणि कोणीही येऊन काहीही काम सांगितले तरीसुद्धा तोंडावर नाही बोलायचं आणि लगेच ऐकून काम करायला घ्यायचं नाही. Kriya बोलते I think बाहेरून मागवत आहेत पप्पा जेवण वगैरे, आणि मला बोलले की बाळा तू तुझी पॅकिंग प्रॉपर करून ठेव, आठवणीनं सर्व, नंतर विसरून गेले वगैरे चालणार नाही. दोघेही असंच कॉलवर बोलत असतात. तर रूमच्या डोअरजवळ येऊन क्रियाला हाक मारत असतात क्रियाचे कझिन्स, ज्यात 2-3 मुलं असतात आणि 2 मुली असतात. तर Shubh ऐकताच बोलतो की हे तुझे कझिन्स आहेत ना, तर Kriya हो बोलते. तर Shubh बोलते की ठीक आहे जा बोलून घे आणि लांब राहत्या फालतू मुलांपासून, बाकी तुला माहिती आहे काय ते. Kriya बोलते अरे हो माहिती आहे सर्व मला, इतकी सवय झाली आहे ना आता मला की तू काही नसेल सांगितलं तरी बरोबर राहते मी. अँड then call cut करून Kriya बाहेर येते आणि मग सगळे बसलेले असतात हॉलमध्ये. तर कझिनसोबत Kriya पण बसते आणि बोलत असते असंच नॉर्मली. आणि Shubh ऑफिसवरून घरी येऊन क्रियाला मेसेज करतो आणि मग आपलं बिझी असतो. Next part is coming soon guys. Part 233मध्ये बघणार आहे आपण परत दोघांचं केव्हा आणि नेमकं कशाबद्दल बोलणं होतं आणि क्रियाच्या बिझी शेड्यूलमुळे रोजसारखं निवांत बोलणं होईल का आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Babu. अहो. <laughs>